कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय, मराठी भाषा समिती आणि महावीर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने अभिजात मराठी भाषा सप्ताहाचा समारोप व वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी म्हटले की मोबाईलच्या आहारी जाऊन वाचन संस्कृती हरवू नये, प्रत्येक घरात रोज एक पुस्तक उघडलं गेलं पाहिजे असं ते म्हणाले. आपल्या भाषणात ते पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांनी महापुरुषांचं आत्मचरित्र वाचावं आणि दर महिन्याला किमान एक पुस्तक वाचण्याचा संकल्प करावा. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित प्रसिद्ध कादंबरीकार प्रवीण बांदेकर यांनी मराठी भाषेच्या सर्जनशील परंपरेवर आणि विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्ती क्षमतेवरती भाष्य केलं. या कार्यक्रमात भित्तीपत्रक प्रदर्शन आणि ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन देखील जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी केलेल्या कार्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी महावीर महाविद्यालयाच्या मराठी विभागाचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर अद्वैत जोशी यांनी केलं. आभार प्रदर्शन जयवंत दळवी यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापिका सायली चौधरी यांनी केलं. समारोप सोहळ्याला जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर, सचिव मोहन गरगटे तसेच विविध महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.